नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मुळीचा पराठा बनवणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत हा पराठा होतो आणि खायला तर भन्नाट लागतो. नक्की एकदा करून बघा अशा पद्धतीने. तर इथे आपण हा मुळा स्वच्छ असा धुवून घेतला आहे. तुम्ही याचं वरचं साल काढून घेऊ शकता. मी याचं साल न काढताच बारीक असा किसून घेणार आहे. तर इथे एका ताटामध्ये आपण हा मुळा जो आहे तो जाड किसणीने किसून घेत आहे मी. इथे तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला अशा पद्धतीने हा जो मुळा आहे स्वच्छ धुवून किसून घ्यायचा आहे. आता हा मुळा आपण किसून घेतला आहे. यामध्येच एक उकडलेला आलूसुद्धा किसून घ्यायचा आहे. आलू नक्की टाका, खूप छान लागतो या पराठ्यामध्ये आलूची चव. तर एक जास्त नाही टाकायचा आपल्याला, एकच टाकायचा आहे आणि छान असा किसून घ्यायचा. म्हणजे काय होतं, व्यवस्थित आपल्याला पीठ मळता येतं. अशा पद्धतीने हे किसून घ्यायचं आहे. आता आलू आणि हा जो किसलेला मुळा आहे तो आपण या मोठ्या भांड्यात काढून घेऊ. यामधलं पाणी काढून टाकायचं नाहीये. बऱ्याच जणी काय करतात, मुळ्यामधलं पाणी काढून टाकतात, पण तसं न करता आपण यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ टाकून मळून घेणार आहोत. तर पाणी अजिबात काढायचं नाही. आता हे झालं की यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेली मेथी. एक मूठभर मेथी स्वच्छ निवडून धुवून अशी बारीक चिरून घेतली आहे. त्याचबरोबर भरपूर असा कोथिंबीर टाकायचा आणि हे आहे हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि थोडंसं आलं घेतलं आहे. त्याचा असं जाडसर वाटण करून घेतलं आहे, म्हणजे भरड करून घेतली आहे. ती संपूर्ण यामध्ये टाकायची. आता यात टाकूया आपण एक चम्मच ओवा. हातावरती चोळून देखील टाकू शकता. ओव्याची चव खूप भारी लागते या पराठ्यामध्ये, नक्की टाका. आपण जिरं वाटता वेळेस टाकलेलं आहे, त्यामुळे आता टाकायची गरज नाही आहे. हळद, लाल मिरची पावडर टाकते. लाल मिरची टाकता वेळेस आपण हिरवी मिरची घेतलेली आहे हे लक्षात ठेवायचं. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं यामध्ये. बेसन पीठ टाकते, साधारण अर्धी वाटी एवढं बेसन पीठ टाकायचं आणि कणिक टाकायचं आहे, म्हणजे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर थोडं थोडं गव्हाचं पीठ टाका, एकदम पीठ न टाकता थोडं थोडं टाकून छान हे मिक्स करून घ्यायचं. चोळून चोळून असं व्यवस्थित एकजीव करायचं आहे. वाटलं तर अगदी थोडंसं पाणी टाकू शकता, पण शक्यतोवर पाण्याचा वापर करू नका. म्हणजे हे जे पराठे आहेत ते खूप छान लागतात खायला, चवदार होतात. याचा आपण गोळा तयार करून घेऊ छानपैकी. तर आता हे पीठ छान असं मळून तयार केलं आहे. आता आपण यावरती थोडंसं तेल लावून घेऊ. तूपही लावू शकता तुम्ही, मी तेल लावते. आणि छान असं हे मऊसूत मळून घेतलं आहे. आता आपण गॅस पेटवून तवा ठेवूया गॅसवरती आणि यामधला एक छोटासा गोळा घेऊन आपण पराठा लाटायला सुरुवात करू. पीठ मळून घेतलं की लगेच पराठा लाटायला घ्यायचा आहे, पीठ मळून ठेवायचं नाहीये. आता तुम्हाला लहान मोठे जसे पाहिजे तसे पराठे याचे लाटायचे. कोरडं पीठ लावा म्हणजे पोळपाटाला चिकटणार नाही. तवाही तोपर्यंत छान असा गरम होतो. आणि पतला पराठा याचा लाटून घ्यायचा आहे. वाटलं तर पुन्हा कोरडं पीठ लावून घ्या.
तर असा हा पराठा तयार केला आहे लाटून. आता आपण लगेचच तव्यावर टाकून हा खमंग असा भाजून घेणार आहोत. हे पीठ जर तुम्ही ठेवणार असाल, म्हणजे थोड्या वेळाने याचे पराठे बनवणार असाल तर हे पीठ लगेच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे हे पीठ ना पातळ होणार नाही आणि पराठे छान आपल्याला लाटता येतील. आता मी लगेच पीठ मळलं की तयार करत आहे हे पराठे, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायची मला गरज पडली नाही. पण तुम्ही जर थोड्या उशिराने किंवा आधी मळून ठेवत असाल तर फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर पराठे बनवा. खायला खूप मस्त लागतात, असेही खूप छान लागतात. किंवा तुम्ही यासोबत टमाट्याची चटणी नाहीतर मग दह्यासोबतही अप्रतिम असे लागतात. दही नसेल घरामध्ये तर लोणच्यासोबत खाऊ शकता, डब्याला देऊ शकता मुलांना किंवा मग सकाळी सकाळी नाश्त्यालाही बनवू शकता. असे हे खमंग पौष्टिक पराठे. आता छान तो पराठा भाजून होतोय तोवर आपण हा दुसरा लाटून घेऊ. आता हा दुसरा पराठा लाटून तयार आहे आणि इकडे हा सुद्धा थोडासा भाजलाय. आता याला आपण तेल लावून घेणार आहोत वरून. थोडासा भाजल्याच्या नंतरच तेल लावायचं आहे. इथे तुम्ही तूप किंवा बटरही लावू शकता पराठा भाजता वेळेस. मी तेलाचा वापर करत आहे आणि छान असा प्रेस करत करत हा पराठा भाजून घ्यायचा आहे. सर्व बाजूने असा एकसारखा हा भाजला गेला पाहिजे, तेव्हाच तो खायला खूप छान लागतो, भन्नाट लागतो. इथे तुम्ही पाहू शकता पराठा व्यवस्थित असा भाजून तयार झालाय. आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
असा भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. आता अशाच पद्धतीने आपण हे बाकीचे पराठेसुद्धा भाजून घेऊ. आता हा शेवटचा पराठासुद्धा मस्त खमंग असा भाजून घेतला आहे. काढून घेऊ आपण ताटामध्ये. लगेच खाणार असाल तर ताटात घ्या, नाही तर मग जाळीवर ठेवा, म्हणजे यामधली जी वाफ वगैरे आहे ती निघून जाते. आता इथे मी दही घेतलं आहे. मस्त लागतो हा दह्यासोबत पराठा. नक्की खाऊन बघा, करून बघा कसा झाला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन झटपट रेसिपीसह. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.